नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला स्पर्धा परीक्षेला गणितीय कोडी विचारली जातात. तर ही गणितीय जी कोडी आहे तर ती कशा प्रकारे सोडवायची तर ते आपण पाहणार आहोत. तर प्रत्येक टॉपिकवर जास्तीत जास्त गणितं घेण्याचा प्रयत्न करणार आहे की ते जर तुम्ही ती व्हिडिओ पाहिलीत किंवा तो क्लास तुम्ही अटेंड केलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये कोणताही प्रश्न आला, त्या गणितावर कोणताही प्रश्न पडला, कसाही पडला तरी तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे. तर आपण जास्तीत जास्त गणितं एक एक टॉपिकवर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला इथे बघा शब्दकोडी सांगितलेले आहे आणि त्याच्यावर गणित बघा काय दिलेलं आहे. तर भागिले हे चिन्ह अधिक दर्शवते, वजा हे चिन्ह गुणिले दर्शवते, अधिक हे चिन्ह भागिले दर्शवते आणि गुणिले हे चिन्ह वजा दर्शवते. तर खालील समीकरणाची किंमत काढा. आता समीकरण बघा आपल्याला काय दिलेलं आहे आणि इथे काय विचारलेलं आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे की भागिले हे चिन्ह अधिक दर्शवते आणि वजा हे चिन्ह गुणिले दर्शवते, अधिक हे चिन्ह भागिले दर्शवते आणि गुणिले हे चिन्ह वजा दर्शवते. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर आता इथे बघा आपल्याला समीकरण दिलेलं आहे 200 अधिक 10 भागिले 4 गुणिले 3 बरोबर किती. आता प्रथम आपल्याला इथे काय करायचे, चिन्ह बदलून घ्यायचे आहेत. आता इथे काय सांगितलंय, 200 अधिक 10 म्हणजे अधिक हे चिन्ह काय दर्शवते, अधिक हे चिन्ह भागिले दर्शवते, म्हणजे इथे आले भागिले. आता भागिले हे चिन्ह काय दर्शवते, अधिक दर्शवते. गुणिले हे चिन्ह काय दर्शवते, वजा दर्शवते. मग आता बघा नवीन समीकरण काय तयार होईल आपलं, 200 भागिले 10 अधिक 4 वजा 3 बरोबर किती. हे चिन्ह बदलून आपले समीकरण तयार झालं. आता आपल्याला सोडवायचं आहे. हे गणित सोडवताना आपण काय करतो, प्रथम जर आपल्याला कंस दिलेला असेल तर प्रथम कंस सोडवून घ्यायचा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर वजाबाकी आणि नंतर बेरीज. अशा प्रकारे गणित सोडवायचं आहे. तर आता इथे बघा 200 भागिले 10 किती येणार आहे, 20 अधिक 4 वजा 3 बरोबर 0. 20 अधिक 4 24 वजा 3 बरोबर किती मिळणार आहे, 21. या समीकरणाचं उत्तर आपल्याला काय मिळालं, या समीकरणाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 21. दुसरं गणित आहे, जर अधिक म्हणजे वजा, वजा म्हणजे गुणिले, गुणिले म्हणजे भागिले आणि भागिले म्हणजे अधिक, तर खालील पदावलींची किंमत काढा. आता बघा पदावली कोणती दिलेली आहे बघा, 32 अधिक 8 गुणिले 2 वजा 3 भागिले 4 बरोबर किती.
आता आपल्याला इथे प्रथम काय सांगितलं, अधिक म्हणजे वजा. बघा कुठे अधिक आहे तिथे वजाचं चिन्ह दिलं. नंतर सांगितलंय गुणिले म्हणजे भागिले, इथे गुणिले आहे म्हणजेच काय आहे, भागिले आहे. भागिले म्हणजे काय आहे, तर भागिले म्हणजे अधिक आहे, इथे भागिले आहे तिथे अधिक आहे आणि वजा म्हणजे काय आहे, गुणिले आहे. तर समीकरण काय मिळणार आहे, 32 वजा 8 भागिले 2 गुणिले 3 अधिक 4 बरोबर किती. आता प्रथम आपण काय करणार आहोत, भागिले म्हणजे किती येणार आहे बघा, 32 वजा 4 गुणिले 3 अधिक 4 बरोबर. आता नंतर गुणिले 32 वजा 4 त्रिक 12 अधिक आता बघा 32 वजा 12 अधिक 4. आता वजा 12 आणि अधिक 4, वजाबाकी किती मिळणार आहे आपल्याला, 32 वजा 8. आता 32 मधून 8 गेले, उत्तर मिळालं आपल्याला 24. म्हणजे जर अधिक म्हणजे वजा, वजा म्हणजे गुणिले, गुणिले म्हणजे भागिले आणि भागिले म्हणजे अधिक, तर समीकरणाची किंमत काय मिळणार आहे आपल्याला, तर समीकरणाची किंमत मिळणार आहे आपल्याला 24. तर आपण अशा प्रकारे जास्तीत जास्त गणितांचा सराव घेणार आहोत. परीक्षेला जर तुम्हाला यापैकी कोणतंही गणित आलं तर ते तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. तिसरं गणित आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुम्ही म्हणाल की स्पर्धा परीक्षेमध्ये एवढ्या पायऱ्याने गणित सोडवायला वेळ नसतं, पण तुमची जर प्रॅक्टिस झाली तर तुम्ही बरीच ज्या पायऱ्या आहेत त्या कमी करू शकता. तर प्रथम हे गणित कशा प्रकारे सोडवायला पाहिजे त्याच्यासाठी मी सविस्तर सोडवून घेते, पण तुमचा एकदा सराव झाला की तुम्ही अगदी काही क्षणात हे गणित सोडवू शकता. ते पुढे आपण पाहणार आहोत. आता इथे तिसरं गणित बघा आपल्याला काय दिलेलं आहे. जर x म्हणजे वजा आणि भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागिले आणि वजा म्हणजे गुणिले, तर खालील समीकरणाची किंमत किंवा खालील पदावलीची किंमत काढा. आता बघा इथे आपल्याला काय दिलेलं आहे समीकरण 8 अधिक 2 वजा 6 भागिले 3 गुणिले 5. आता इथे अधिक आहे 8 अधिक 2, अधिक म्हणजे काय आहे, अधिक म्हणजे आहे भागिले.
नंतर बघा काय दिलंय, 2 वजा 6, वजा म्हणजे काय आहे गुणिले, 6 भागिले 3, भागिले म्हणजे काय आहे अधिक आणि गुणिले म्हणजे काय आहे वजा. मग समीकरण आपल्याला काय मिळालं बघा, 8 भागिले 2 वजा वजा नाही गुणिले 6 अधिक 3 वजा 5 हे आपल्याला समीकरण मिळालं. आता बघा प्रथम आपण काय करतो, भागाकार करतो. मग 2 आणि 8ला भागलं तर उत्तर काय मिळणार आहे आपल्याला, 4 गुणिले 6 अधिक 3 वजा 5. नंतर आपण काय करतो, गुणाकार. गुणाकार किती येणार आहे, 6 चौक 24 अधिक 3 वजा 5 बेरीज 24 अधिक 3 किती येणार आहे, 27 वजा 5. 27 मधून 5 गेले, उत्तर मिळालं 22. या समीकरणाचं उत्तर आपल्याला किती मिळालेलं आहे, या समीकरणाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 22. पुढचं समीकरण बघा चौथा आहे. जर गुणिले म्हणजे वजा, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागिले आणि वजा म्हणजे गुणिले, तर खालील पदावलीची किंमत काढा. पदावली आपल्याला दिलेली आहे 6 गुणिले 20 भागिले 5 वजा 20 अधिक 4 बरोबर किती. तर प्रथम आपण काय करणार आहोत, आपण काय करतो प्रथम तर पहिले चिन्ह बदलून घेतो. आता गुणिले म्हणजे काय आहे वजा, भागिले म्हणजे काय आहे अधिक, वजा म्हणजे काय आहे गुणिले आणि अधिक म्हणजे काय आहे भागिले. आता समीकरण काय मिळालं बघा, 6 गुणिले 20 अधिक 5 गुणिले नाही येणार आहे, काय येणार आहे वजा, 6 वजा 20 अधिक 5 गुणिले 20 भागिले 4. प्रथम आपण काय करतो भागाकार, मग काय मिळणार आहे 6 वजा 20 अधिक 5 गुणिले 20. आता गुणिले 20 भागिले 4 केले किती येणार आहे 5, 4 पंचे 20. आता ह्या दोघांचा गुणाकार किती मिळतोय बघा, 6 वजा 20 अधिक 25. आता 6 20 मधून 25 मधून 20 गेले, राहिले किती अधिक 5 बरोबर उत्तर किती मिळणार आहे आपल्याला 11.
म्हणजे जर गुणिले म्हणजे वजा, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागिले आणि वजा म्हणजे गुणिले असेल तर 6 गुणिले 20 भागिले 5 वजा 20 अधिक 4 बरोबर उत्तर किती मिळणार आहे आपल्याला? उत्तर मिळणार आहे 11. पाचवं गणित आहे, जर गुणिले म्हणजे भागिले, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे वजा, वजा म्हणजे गुणिले, तर खालील पदावलींची किंमत काढा. हा प्रश्न तलाठी 2015ला विचारला गेलेला होता. तर बघा, आपल्याला पदावली काय दिलेली आहे? 10 गुणिले 5 भागिले 3 वजा 2 अधिक 3. प्रथम आपण काय करतो? चिन्ह बदलून घेतो. गुणिले म्हणजे काय आहे? भागिले. भागिले म्हणजे काय आहे? अधिक. वजा म्हणजे काय आहे? गुणिले. आणि अधिक म्हणजे काय आहे? वजा. समीकरण काय मिळालं? 10 भागिले 5 अधिक 3 गुणिले 2 वजा 3. प्रथम भागाकार 5 दुने 10, 2 अधिक 3 गुणिले 2 वजा 3. आता बघा गुणाकार 2 अधिक 6 वजा 3. आता बेरीज किती येणार आहे? 6 आणि 2 8 वजा 3 बरोबर उत्तर मिळणार आहे 5. पुढचं सहावं गणित आहे, जर वजा म्हणजे भागिले, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे गुणिले आणि गुणिले म्हणजेच वजा, तर खालील पदावलीची किंमत काढा. हा प्रश्न NTSE 2018ला विचारला गेलेला आहे. तर पदावली बघा काय आहे, 4 भागिले 8 वजा 2 अधिक 5 बरोबर किती, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आपण जे आतापर्यंत जी 5 गणितं घेतले तर त्यांचा जास्तीत जास्त सराव करा आणि सराव झाल्यानंतर त्याच्या काही स्टेप आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्याला स्किप करताना येऊ शकतात, तर तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. आणि हे जे गणित दिलेलं आहे ते सोडून.